आमदार महेंद्र थोरवे यांच्या उपस्थितीत उंबरे सतरंबा वाडी येथील ग्रामस्थ शिवसेनेत. खालापूरमध्ये शिवसेनेकडून उबाठा गटाला हादरा. खालापूर तालुक्यातील उंबरे सतरंबावाडी येथील अनेक आदिवासी बांधवांनी आमदार महेंद्र थोरवे यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून कर्जत विधानसभा आदिवासी सेलचे प्रमुख गणेश केवारे यांच्या नेतृत्वाखाली उबाठा गटातून शिवसेनेत जाहीर पक्षप्रवेश केला. त्याप्रसंगी आमदार महेंद्र थोरवे, रायगड जिल्हा सहसंघटक अरुण देशमुख, कर्जत विधानसभा आदिवासी सेलचे प्रमुख गणेश केवारी, खालापूर तालुका प्रमुख संदेश पाटील, कर्जत तालुका प्रवक्ता विलास श्रीखंडे आणि माजी नगरसेवक बाळाजी विचारे आदी पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. कर्जत विधानसभेतील शिवसेनेचे आमदार महेंद्र थोरवे यांची विकासात्मक दूरदृष्टी व सामाजिक बांधिलकीच्या जोरावर त्यांनी विरोधकांना आपल्या कामातून त्यांची जागा दाखवून दिली आहे. म्हणूनच आमदार महेंद्र थोरवे यांच्या नेतृत्वाखाली सातत्याने शिवसेना पक्षात जोरदार इन्कमिंग सुरू असल्याचे पाहत आहोत. खालापूर तालुक्यातील उंबरे सतरंबवाडी या आदिवासी वाडीतील उबाठा गटातील अनेक कार्यकर्ते आमदार महेंद्र थोरवे यांच्या उपस्थितीत शिवसेनेत दाखल झाले आहेत. त्यामध्ये मारुती वाघमारे, देहू वाघमारे, गंगाराम वाघमारे, मारुती लहाणे, लक्ष्मण जाधव, अंकुश वाघमारे, रमेश जाधव, वासुदेव वाघमारे, रवींद्र वाघमारे, संगीता वाघमारे, माई वाघमारे, रंजना वाघमारे, नंदू वाघमारे, सखू वाघमारे, गुलाब वाघमारे, सुमन वाघमारे, वनिता वाघमारे, मंगल वाघमारे, मीना वाघमारे आणि अनुसया जाधव इत्यादींचा ह्या पक्षप्रवेशामध्ये समावेश आहे.
शिवसेना ह्या पक्षाला आम्ही प्रवेश करत आहे. आमचे गावाचे जे विकास व्हायला पाहिजे ह्या पक्षाने आम्ही प्रवेश केलेला आहे.
आमदार साहेब, मी नेहमी बोलत असतो, आपल्या कर्जत खालापूरचेच नाही, रायगडचे नाही, महाराष्ट्रात नाही, तर देशात पहिले असे आमदार आहेत आपल्या या भारत देशामध्ये. पहिल्या टर्मला निवडून येऊन त्यांनी 1500 कोटीचा निधी आपल्या या तालुक्यासाठी आणला आणि ज्या ज्या वेळेस रायगड जिल्ह्याचा इतिहास लिहिला जाईल, त्या इतिहासामध्ये माननीय श्री थोरवे साहेब यांचा नाव हा सुवर्ण अक्षरात लिहिला जाईल. कारण आज जे कामं केलेत आमदार साहेबांनी, ते कर्जत आणि खालापूर तालुक्यामध्ये ऐतिहासिक कामं केलेले आहेत. ऐतिहासिक रस्ते, गटारे हे तर केले, पण आज बघा समोर तुम्ही सगळी माळकरी मंडळ आहे. विठ्ठलाची 52 फुटाची मूर्ती अशा खंडामध्ये कुठे नाही. छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा, धनुर्विद्या घेतलेला पुतळा, धनुर्विद्या आपल्या आदिवाशांचाच धनुष्यबाण, तो उंबरखिंडीमध्ये साहेब तयार करताय. आणि विशेष म्हणजे आपल्या आदिवासी समाजाचं संकुलन कशेळे या ठिकाणी 10 करोड रुपये मंजूर करून साहेब लवकरात लवकर त्याचं भूमिपूजन करणार आहे. आणि पहिले असे आमदार आहे का आपल्या आदिवासी समाजाला पुढे घेऊन जात आहेत, आदिवासी समाजाला मान सन्मान देत आहेत आणि त्यांचं एकच उद्दिष्ट आहे, गणेश तुमचा आदिवासी समाज हा मागे राहिला आहे, म्हणून तुम्ही तुमच्या समाजाची एक कमिटी निर्माण करा आणि तुझ्यासारखा पोरगा एक तशी कमिटी आहे. आणि खरोखर सांगतो, काल पण मी बोललो, माझ्या वडिलांना दोन वाड्या म्हणून कोणी ओळखत नाही, पण आमदार साहेबच्यामुळे आणि तालुका प्रमुख संतोषजी भोईर साहेब जिल्हा अध्यक्ष यांच्या माध्यमातून मला विधानसभा प्रमुख केला कर्जत आणि खालापूर तालुक्याचा. मी माझं भाग्य समजतो की एक गरिबाच्या मुलाला आज इथपर्यंत आमदार साहेब आणू शकले, एक आदिवासी समाजाचा मुलगा आज इथं बोलू शकतो. आणि म्हणून मी नेहमी जे काही आमदार साहेबांनी जे कामं केले ते बोलायला गेले तर रात्र दिवस कमी पडेल, पण एकच सांगतो साहेब, हे तीन वाडे उमरे विभागामधल्या सतरंजवाडी, खालचा उमरा आणि सत्यबाग हे प्रमुख कार्यकर्ते आहेत तिन्ही वाड्यामधले. आता गणपतीचा चालू आहे म्हणून काही लोक आले नाही. याच्यानंतर आपण सगळे कधी येणार गणपतीनंतर? तिन्ही वाड्यातलेच आहे. जे काही आदिवासी आमच्या महिला असतील, तरुण वर्ग असेल, माळकरी लोकांनी जे काही ज्येष्ठ असतील, आम्ही गणपतीनंतर सर्व लोक येणार आहे. साहेब त्यांना आता आम्हीच दाखवलेलं आमच्याकडे या, आमच्याकडे या, तर ते एवढे प्रामाणिक आहे. ते मला फोन केला, साहेब आम्ही कदापि त्या गटात जाणार नाही. पहिले शेका पक्षामध्ये होते 10-20 वर्षे, त्याच्यानंतर ते प्रशांत साळुंके यांच्या अंडरमध्ये ते काम केलं, पण गावाचा विकास झाला नाही साहेब. मी त्या दिवस मला फोन केला मारुती साहेबांनी, त्या प्रमुख सगळ्या लोकांनी मला बोलून घेतलं आमची समस्या बरं. साहेब त्या वाडीमध्ये गेलेलो ना, अक्षरशः चिखल आहे. म्हणजे आमच्या आदिवासी समाजाची साहेब ही दयनीय अवस्था आहे. आणि मी साहेब एवढं सांगतो म्हणजे आमच्या आदिवासी वाड्यांमध्ये एका याच्यामध्ये साहेब मंदिर होतं आमचं समाज मंदिर, तो कोसळला आहे, कोणी लक्ष दिला नाही. तिथं मंदिर व्हावा तो एक समाज मंदिर आणि रस्त्याची जी कामं आहे ती व्हावी. आणि गणपती झाल्यानंतर आम्ही सगळी टीम एकत्र बसून आम्ही सर्व तिन्ही वाड्यातले लोक साहेब एकत्र येऊन आम्ही पूर्ण निर्णय घेतला आमच्या लोकांनी. आता 100% नाही तर 101% आम्ही आमदार साहेबांच्या बरोबर राहू. आणि साहेब त्यांना मी आश्वासन पण दिलं नाही, मी पहिले त्यांना सांगितलं का आता आपल्याकडे निधी उपलब्ध नाही, येणाऱ्या निधीत होईल. ते एवढेच बोलले, साहेब तुम्ही आहेत ना, आमचा विश्वास तुमच्यावरती, आमदार साहेबांवरती आहे, आम्ही सर्व लोक तुमच्याबरोबर येतो. आणि खरोखर तुम्ही माझ्यासारख्या एका सर म्हणजे तरुण पोरग्याला आणि तुम्ही एवढे ज्येष्ठ माळकरी लोक आहे आणि माझ्या शब्दावरती आमदार साहेबांवरती विश्वास ठेवून तुम्ही आलात, मी तुमच्या मनापासून शब्दशः आभार आहे आणि ऋणी आहे. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवितो. जय जय आदिवासी.
ग्रामस्थ मारुती दादा वाघमारे प्रमुख असतील, देहू दादा वाघमारे, गंगाराम दादा वाघमारे, मारुती लहाने, लक्ष्मण जाधव, अंकुश वाघमारे या साऱ्या सहकार्यांनी आज शिवसेनेवर माझ्यावर विश्वास ठेवून आपण साऱ्यांनी या ठिकाणी शिवसेनेमध्ये जाहीर प्रवेश केलेला आहे. मी आपलं सर्वांचं मनापासून या ठिकाणी स्वागत करतो. आपण साऱ्यांनी जो विश्वास शिवसेनेवर दाखवलेला आहे, या विश्वासाला कदापि तडा जाऊन आम्ही देणार नाही. आदिवासी बांधवांच्या ज्या ज्या समस्या आहेत, त्या सर्व समस्या आतापर्यंत सोडवण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न आम्ही करत आलेलो आहे. आपल्याही वाडीतील ज्या काही समस्या विकासाच्या असतील, त्याही लवकरात लवकर मारुतीदादा सोडवल्या जातील. तुम्ही सारेजण एकत्रपणे या ठिकाणी आलेला आहात. गणेश केवारे हा माझा सहकारी आहे, तालुका प्रमुख संदेश पाटील आमचा असेल, आमचे बालाजी विचारे आहेत, अरुण देशमुख आहेत, हे सारे आमचे पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. आपला सर्वांचा मानसन्मान हा कायमस्वरूपी राखला जाईल. ज्या ज्या गोष्टींची भविष्यामध्ये आवश्यकता तुमच्या आदिवासी समाजाच्या त्या वाडीतील लोकांना आपल्या लागेल, हे सर्व सहकार्य राज्य सरकारच्या माध्यमातून असतील किंवा आमदार महेंद्र थोरवे फाउंडेशनच्या माध्यमातून असतील, ज्या ज्या गोष्टींची आवश्यकता असेल, मग घरकुलं असतील, काही ज्या शासनाच्या योजना आहेत, त्या सगळ्या आदिवासी बांधवांपर्यंत पोहोचवण्याचं काम हे आमच्या माध्यमातून त्या ठिकाणी केलं जाईल. गणेश केवारीवर आपण साऱ्यांनी विश्वास या ठिकाणी दाखवलेला आहे. उद्या गणपती घरी आहे प्रत्येकाच्या, तरीसुद्धा आज आपण येऊन या ठिकाणी प्रवेश केलेला आहे. हे मी कदापि त्या ठिकाणी विसरणार नाही की उंबरे ग्रामस्थांनी उद्या गणपतीला आज माझ्यावर विश्वास ठेवून एवढ्या रात्री आपण या ठिकाणी 8 वाजून गेलेले आहे ना आपण या ठिकाणी आज प्रवेश केलेला आहे. हा माझ्यासाठी फार मोठी एक अभिमानाची गोष्ट आहे की सगळ्या महिला भगिनी पण उपस्थित आहेत, सगळे ज्येष्ठ नागरिक, मालकरी, सगळे ग्रामस्थ या ठिकाणी आपण आदिवासी बांधव सगळे उपस्थित आहेत. मी मनापासून साऱ्यांचं शिवसेनेमध्ये या ठिकाणी स्वागत करतो आणि नक्की आपल्याला वाडीमध्ये भेटायला मी प्रत्यक्ष त्या ठिकाणी येईल पुढील काळात आणि ज्या समस्या असतील गणेशच्या माध्यमातून सोडवल्या जातीलच, पण मी तुमच्याबरोबर ठामपणे उभा आहे. काही काळजी करण्याचं मावशी काही कारण नाही. ज्या ज्या गोष्टीची आवश्यकता लागेल मारुती दादा सगळ्यांना त्या ठिकाणी सांगतोय. देऊदादा, तुम्ही सगळे एकत्रपणे त्या ठिकाणी तुम्हाला सगळे सहकार्य करण्याची भूमिका आमची राहील. पुन्हा एकदा साऱ्यांचं शिवसेनेमध्ये जाहीर या ठिकाणी स्वागत करतो, अभिनंदन करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.